नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा आजचा भाग खरंच पाहण्यासारखा आहे. म्हणजे आपल्याला काल सगळ्यांना जी शंका होती, पार्थने अचानक असं का विचारलं रम्याला, त्याचं उत्तर आपल्याला आजच्या भागात पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जीवाने सुद्धा या रम्याची बोलती बंद केलेली आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. इकडे आता मानिनीला काळजी वाटत असते की आपला पार्थ दरवाजाच उघडत नाही आहे, आतून आवाजही नाही आहे, काही रिस्पॉन्सच देत नाही आहे तो, हा असं का करतोय हा प्रश्न मानिनीला पडलेला असतो. मानिनी मात्र कासावीस होत असते. इकडे पार्थला त्यातून बाहेर काढण्यासाठी तिथे जाणार असतो तो जीवा, परंतु तिथे सुद्धा त्याला जाऊ देत नाही. ती म्हणजे रम्या. रम्या म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही तू पुढे जायचं नाही. तू कोणत्या अधिकाराने कोणत्या हक्काने जातोयस रे जीवा, कारण तुझ्यामुळे हे सगळं झालेलं आहे. तू विचार कर ना, हे सगळं कोणामुळे झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार आहे, असं म्हणत रम्या ही त्याच्यावरती आरोप करू लागते. तेव्हा जीवा म्हणत असतो, काय चाललंय तुझं, तू बाजूला सरक, तू तर मध्ये बोलूच नको. कसं आहे माहिती आहे का, या सगळ्यामध्ये तू मध्ये पडायची गरजच नाही आहे, कारण हा सगळ्या गोष्टी हे सगळं जे काही ना आमचा आमचा मॅटर आहे, आमच्या आम्ही बघून घेऊ, तू याच्यामध्ये येऊ नको, असं पार्थ तिला स्पष्टपणे सांगत असतो. परंतु रम्या मात्र ऐकायला तयार नसते. तेव्हा इकडे मानिनीला सुद्धा राग येतो. मानिनी म्हणत असते, काय चाललंय तुझं, बाजूला हो जरा, तो म्हणतोय ना. आणि मानिनी पण म्हणते की बास झालं, काय भांडण भांडण चाललेलं आहे, आणि बघतोय ना तो त्याचे तो काय करायचंय ते, याच्यामध्ये तू पडायची गरज नाहीये, असं इकडे मानिनी सुद्धा रम्याला बोलून दाखवते. रम्याची मात्र चांगलीच वाट लागलेली असते. रम्याला कळतच नसतं की पुढे काय बोलायचं आणि काय करायचं. खरं तर या सगळ्याला जबाबदार रम्या आहे, पण रम्या मात्र आता सगळ्यांच्या पुढे आव आणत असते की आपण किती चांगले आहोत, आपणच हे सगळं चांगल्या पद्धतीने करत आहोत, असं तिचं वागणं चाललेलं असतं. परंतु या सगळ्या गोष्टी खरं तर रम्यामुळेच झालेल्या असतात. या सगळ्या गोष्टीला रम्याच जबाबदार असते. पण जीवा तिला ओरड ओरडतो, तिला बोलून दाखवतो की तू मध्ये पडू नकोस. ही गोष्ट मात्र खूप छान झालेली आहे. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की रम्या तरीही ऐकत नसते. ती म्हणत असते की तू लांब राहायचं. एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, कसं आहे माहिती आहे का, तुला कोणीही माफ करणार नाही. तू जे काही केलेलं आहे ना त्या सगळ्या गोष्टींचे परिणाम इथं घरात सगळ्यांना भोगावे लागत आहेत. या सगळ्याला ना तू जबाबदार आहे, तुझ्यामुळे हे सगळं झालंय आणि तूच या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे, असं म्हणत आता रम्या जीवाच्या जीवाच्या माथ्यावर या सगळ्यांचं खापर फोडत असते. तेव्हा मात्र इकडे राग आलेला असतो तो म्हणजे मानिनीला. मानिनी म्हणते बास झालं, आत्तापर्यंत खूप झालेलं आहे, आता शांत राहणार नाही, कारण गप्प बसा, कारण तुम्हाला दोघांनाही कळत नाही. आणि तू गप्प बस ग, तू मध्ये मध्ये नको करूस ना, तुला माहिती आहे का काय झालेलं आहे ते, मग का बोलतेस तू मध्ये मध्ये, असं म्हणत मानिनी सुद्धा रम्याला ऐकवते. तेव्हा जीवा म्हणतो की काही करून आता दरवाजा आपल्याला फोडायला गेलं पाहिजे. आणि मग इकडे मानिनीच्या समोरच परत रम्याचं सुरू झालेलं असतं. तिचं तोंड काही बंदच होत नाहीये. म्हणजे तिला सांगितलं एकदा की तू मध्ये पडू नकोस, तरीही रम्या मध्ये मध्ये बोलत असते. जीवाला मात्र राग येतो. जीवा म्हणतो की बस झालं आता, अति होतंय. ही गोष्ट जीवाच्या सुद्धा लक्षात आलेली असते.
तेव्हा मात्र जीवा म्हणत असतो की आई अगं बघ ना तू जरा तुझ्या पद्धतीनं बघ हँडल करता येते का, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या वाढत चाललेल्या आहेत, हे जीवाच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता जीवा हा पार्थकडे चाललेला असतो, पण ही रम्या काही त्या दरवाजाला हातही लावू देत नाही आहे त्याला, मूर्खासारखी वागत असते नुसती. तेव्हा मात्र जीवा म्हणतो की बास झालं. आणि मग तोपर्यंत पार्थच दरवाजा उघडून बाहेर आलेला असतो. पार्थ दरवाजा उघडून बाहेर आलाय तेव्हा मात्र हे सगळेजण पार्थकडे पाहू लागतात. पार्थ म्हणत असतो की आई मी ओके, तुला आणि बाबांना त्रास होईल असं मी काहीही करणार नाही, असं पार्थ स्पष्टपणे सांगतो. तेव्हा मात्र इकडे मानिनी म्हणत असते की पार्थ अरे शांत हो जरा. तेव्हा पार्थ म्हणतो की आई मी ओके आहे, मला एक कॉन कॉल घ्यायचा आहे, त्यासाठी मी जातोय. तोपर्यंत त्याच्या फोनवरती फोन येत असतो मिस्टर कुलकर्णी यांचा, म्हणजे जे त्यांच्या त्यांचं एक प्रोजेक्ट आहे ते यांच्या कंपनीकडे आहे, ते प्रोजेक्ट करायचं आहे, त्यासाठी तो कॉन कॉल असतो. आणि तेव्हा मात्र इकडे रम्या लगेच म्हणते मिस्टर कुलकर्णी यांचं आहे ना, ते नागपूरचे, मी येते तुझ्याबरोबर. तेव्हा पर पार्थ म्हणतो की ठीक आहे. आता रम्या पार्थबरोबर जायला तयार झालेली आहे. तेव्हा मानिनी म्हणते की ठीक आहे. आता ते दोघंही तिथून जातात. म्हणजे एवढ्या लवकर पार्थने कामाला सुरुवात केलेली आहे आणि या सगळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, ही गोष्टसुद्धा खूप चांगली असते. त्यानंतर इकडे मानिनी म्हणत असते की ठीक आहे तू जाऊन ये, आणि मग त्याला जायला सांगते. इकडे जीवा आणि मानिनी दोघंही असतात. तेव्हा जीवा मानिनीला सांगत असतो की आई मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे. इकडे रम्याला खूप आनंद झालेला असतो की आता पार्थसोबत जायला मिळतंय, म्हणजे आपण पार्थसोबत आहोत या गोष्टीमुळे ती खुश झालेली असते. तिला भारी वाटत असतं की चला या सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत आहेत की नाही, यामध्ये आपला फायदा आहे ना, एवढंच तिच्या डोक्यात असतं आणि ती फायदा तोटाशिवाय विचारच करत नसते. तेव्हा मात्र इकडे रम्या आणि पार्थ दोघंही जातात. तेव्हा जीवा आणि मानिनी आता बोलत थांबत असतात. मानिनीच्या डोक्यात एकच विचार असतो की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये हे एवढं मोठं वादळ कसं काय आलेलं आहे, माझ्या मुलांच्या आयुष्यातलं हे वादळ मला बाहेर काढलं पाहिजे, काहीही झालं तरीही माझ्या मुलांना सुखाने जगता आलं पाहिजे, एवढंच तिच्या डोक्यात चालू असतं. मानिनी आपल्या मुलांच्या सुखाचा विचार करत असते. तेव्हा मात्र जीवा म्हणतो की आई नंदिनीला नंदिनीला भेटायला चाललो मी. तेव्हा मानिनी म्हणते अरे काय बोलतोयस तू हे सगळं? तेव्हा जीवा सांगतो अगं ती पण मला मिस करते, कारण आमच्या दोघांचं तसं ठरलं होतं ना, हे बघ हे मला घड्याळ तिनं दिलेलं आहे आणि त्यामुळे मी तिकडे जातोय. तेव्हा मानिनी म्हणते की अरे जीवा बरोबर आहे, पण एकदा विचार कर, म्हणजे तुला भास तर नाही ना झालेला? तेव्हा जीवा म्हणतो नाही गाई, भास कसा होईल असं, तसं काही नाही झालेलं, असं तो सांगू लागतो. इकडे मानिनी म्हणत असते पण जीवा एकदा तू मला सांगायला हवं होतं रे, जे काही घडलेलं आहे त्याबद्दल तू एकदा माझ्याशी बोलला असता तर गोष्टी खूप सोप्या झाल्या असत्या, असं इकडे मानिनी सांगत असते. तू का नाही बोललास माझ्याशी बाळा, असं मानिनीचं म्हणणं असतं.
जीवा म्हणतो की आई कसं बोलणार होतो, परिस्थिती काय होती बघितलंस ना. तेव्हा मानिनी म्हणते की माझा नाही राग तुझ्यावरती. जीवा म्हणत असतो की आई तू आणि बाबा वाटलंच तर मारा मला, शिक्षा द्या, उपाशी ठेव मला, पण प्लीज माझ्याशी बोलणं नको बंद करू. तेव्हा मानिनी म्हणते की नाही, कधीच नाही मी तुझ्याशी बोलणं बंद करणार, असं सुद्धा मानिनी सांगते. तेव्हा इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जीवा आता मानिनीला सांगतो की मी जातो नंदिनीकडे. तेव्हा मानिनी म्हणते की थांब, एक काम कर, तू काय कर माहिती आहे का, जाण्याआधी ना तिला एकदा कॉल कर, कॉल करून बघ म्हणजे गोष्टी क्लिअर होतील, असं मानिनीचं म्हणणं असतं. आणि तेव्हा मात्र जीवा म्हणतो की चालेल, मी कॉल करतो आणि मग जातो. तेव्हा जीवालासुद्धा बरं वाटलेलं असतं की आपल्या आईलासुद्धा आपल्यावरती विश्वास आहे, आई आपली रागावलेली नाही, ही गोष्ट त्याला बरी वाटलेली असते. आणि त्याचबरोबर जीवा म्हणतो की चालेल, आणि मग तो म्हणतो की थांब मी लगेच कॉल करतो, कारण आई आपल्याबरोबर आहे या गोष्टीचा आनंद खरंच खूप मोठा आहे, म्हणजे एक ताकद आहे, यातून तो काहीही करू शकतो असं त्याचं म्हणणं आहे. मग जीवा कॉल करू लागतो. जीवा म्हणतो की थांब, पण इकडे नंदिनीच्या घरची अवस्था काही वेगळीच असते, कारण नंदिनीच्या बाबतीत आता बाबा निर्णय घेत असतात, बाबा बोलत असतात आणि इकडे मानिनीने अगदी बरोबर केलेलं असतं. जर जीवा तिथं भेटायला गेला असता आणि नंदिनीच्या बाबांनी तर हाकलूनच दिलं असतं, कारण तू चूक केलेली आहेस एवढंच चालू झालं असतं. इकडे काव्या मात्र म्हणत असते की ताई एकदा समजून घे ना, एकदा ऐकून घे मला काय म्हणायचं आहे ते. परंतु इकडे नंदिनी ऐकायलाच तयार नसते. तेवढ्यातच तिच्या फोनवरती फोन वाजतो आणि फोन जीवाचा आलेला असतो. हे काव्या तिला सांगते आणि फोन तिच्याकडे देते. पसारेवाला असा नंबर सेव्ह केलेला असतो आणि तो कॉल आलेला असतो. तेव्हा नंदिनी तो फोन हातात घेते, पण ती त्याच्याकडे पाहत राहते. तेव्हा काव्या म्हणते अगं ताई घे ना फोन, घे ना. तर नंदिनी मात्र तो फोन घ्यायची तसदीसुद्धा घेत नाही, तशीच तिथून निघून जाते. आता काव्या तर तो फोन घेऊ शकत नसते, आधीच एवढा मोठा गोंधळ झालाय आणि परत काव्याने तो फोन घेतला तर आणखी प्रॉब्लेम होणार. आरुषी तिथं असते, आरुषीने फोन हातात घेतलेला असतो. तेव्हा धनंजयसुद्धा तिथून निघून जातो. धनंजय तिकडे पाहते नाही. तेव्हा आरुषी म्हणतो म्हणते की जीजू. तेव्हा इकडून जीवा बोलायला सुरुवात करतो. जीवा म्हणत असतो की नंदिनी एकदा जीवा म्हणून हाक मार ना. तेव्हा आरुषी म्हणते की नाही जीजू, थांबा थोडं, तुमचा गैरसमज होतोय. हा जो फोन आहे तो ताईने नाही केलेला. आता मात्र धक्का बसलेला असतो. आरुषी जेव्हा हे बोलते तेव्हा जीवा म्हणतो की काय? तेव्हा ती सांगते की हो, चुकून ना काव्या ताईची समजूत घालत होती तेव्हा काव्याकडून ते बटन दाबलं गेलेलं आहे, ताईने नाही दाबलेलं ते बटन. आता ताई तर लगेचच मानिनी जीवाकडून फोन घेते, कारण मानिनीच्या लक्षात आलेलं असतं की काय गोंधळ झालेला आहे ते आणि जीवा हतबल होत आहे ही गोष्ट लक्षात आल्यामुळं मानिनी जी जीवाकडून फोन घेते आणि स्वतः बोलू लागते. तेव्हा आरुषीला म्हणते की आरुषी बाळा, ताईची काळजी घ्या, तिला काय नको काय हवं ते पहा, तिच्याशी तिला समजून घ्या, असं इकडे मानिनी सांगू लागते. तेव्हा मात्र आरुषी म्हणते की हो, कारण आरुषीलाही माहिती आहे की ही परिस्थिती हँडल करावीच लागणार आहे आणि आरुषी मात्र इकडे काव्या आणि जीवाच्या बाजूने आहे, कारण काव्याच्या ल लग्नात काव्यावर कोणती परिस्थिती आली होती, काव्याच्या बाबतीत काय घडलं होतं हे आरुषीला चांगलं माहिती आहे. कारण आरुषी हे सगळं तिनं पाहिलेलं आहे, काव्यावर कशी जबरदस्ती केली जात होती, काव्याला तुला हे लग्नच करावं लागेल, तुलाच करावं लागणार आहे अशा पद्धतीनं जे बोललं जात होतं त्या गोष्टी मात्र आरुषीला चांगल्याच माहिती असतात. त्यामुळं आरुषी म्हणत असते की तुम्ही सगळेजण जरी जे बोलत आहात तरीही कुठेतरी एक गोष्ट मात्र मॅटर करते हे आरुषीलाही माहिती आहे. इकडं जीवा म्हणत असतो की आई काय होऊन बसलंय हे सगळं, अगं सोळा तारखेनंतर सगळं सुरळीत होणार, प्रेमाची कबुली देणार दिलेली मी, आणि हे सगळं काय होऊन बसलंय असं म्हणत जीवा आईला बोलत असतो. तेव्हा आई त्याला म्हणते की काळजी करू नकोस, हो बाळा सगळं व्यवस्थित होणार आहे, फक्त थोडा वेळ दे ह्या गोष्टींना, असं आई त्याला समजून सांगत आहे. तेव्हा जीवा रडत असतो, मानिनी त्याला जवळ घेते आणि आपल्या लेकराची समजूत घालते, कारण त्याच्याकडनं चूक झालेली नाहीये हे जरी खरं असलं तरीही त्याने ही गोष्ट लपवली आहे ह्याच गोष्टीचा सगळ्यांना राग आलेला आहे. पण काहीही झालं तरीही इकडे इकडे जेव्हा हे सगळंजण चालू आहे, हे सगळेजण बोलत आहेत, तेव्हा मात्र घरातील आईवडील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. इकडे जीवा म्हणतो की आई हे सगळं काय होणार आहे, तेव्हा मानिनी म्हणते काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे, अजिबात तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर, थोडा वेळ जाऊ दे, एकदा का वेळ गेला की मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं आता नंदिनीकडे धनंजय आलेला असतो आणि तो बोलत असतो. तो म्हणत असतो की हे बघ नंदिनी, जे झालं ते झालं, त्या गोष्टींचा एवढा विचार नको करूस, आणि आता तुझी आई आली की तिला मी सांगणार आहे की नंदिनीला आता कोणत्याही गोष्टींसाठी फोर्स नको करू, पुन्हा त्या गोष्टींसाठी फोर्स नको करू. तेव्हा मात्र इकडे नंदिनी म्हणते म्हणजे? तेव्हा धनंजय म्हणतो की पुढचं पुन्हा लग्न करण्यासाठी ग. नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, म्हणजे आता पुन्हा अजून लग्न? ही गोष्ट नंदिनीला पटतच नाहीये, कारण तिला ते लग्न करायचंच नाहीये, हे विचारलंच गेलेलं नाहीये. तिला फक्त एवढंच सांगितलं जातंय की तुला लग्नासाठी आम्ही फोर्स नाही करणार. अरे पण तिची इच्छा काय आहे, तिला काय वाटतं, या गोष्टींचा विचार तरी केला पाहिजे. परंतु नंदिनीला विचारलंच जात नाही. नंदिनीला डायरेक्टली सांगितलं जातं की आत्ताच आम्ही तुला घाई नाही करणार लग्नासाठी. नंदिनी शॉकच होते, नंदिनीला धक्का बसलेला असतो. इकडे नंदिनीचे बाबा तिच्याशी बोलत असतात, तेव्हा आई मात्र नंदिनी मात्र एकच प्रश्न विचारते की आई कधी येणार आहे? तेव्हा बाबा सांगू लागतात की आजची तिची परतीची फ्लाईट आहे, मी तिला कॉल करून विचारतो. इकडे पार्थ पार्किंगमध्ये गाडीत येऊन बसलेला असतो आणि त्यानंतर पार्थ जो आहे त्याच्या पाठोपाठ रम्याही आलेली असते, परंतु रम्याला आता वसूने फोन केलेला असतो. तेव्हा वसू बोलते की रम्या हे बघ कुठेस तू? तेव्हा ती म्हणते अगं मी बाहेर आले पार्थकडे, म्हणजे इथं पार्थ पार्किंगमध्ये ना गाडीत बसलाय तो, त्याला कॉन कॉल चालू आहे. तेव्हा ती म्हणते की कशाला तू कशाला गेलीस तिकडे? तेव्हा मात्र रम्या म्हणते अगं खांदा दिला त्याला, गरज नाही आहे का आता त्याला? मग खांदा कोण देणार सांग बरं, मीच दिला पाहिजे ना, म्हणून मी आली इथं. तेव्हा वसू म्हणते की काय खांदा द्यायला, बरं बरं पण एक गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा ती म्हणते की हो माझ्या लक्षात आहे सगळं, गुरुजींनी जे सांगितलेलं आहे ते माझ्या चांगलंच लक्षात आहे, त्याचा फायदा मला करूनच घ्यायचा आहे. काहीही झालं तरीही गुरुजींनी जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीप्रमाणे सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि आता बघ ते काव्या जे आहे ना ती जखम मी त्याची बरी होऊच देणार नाही, पण त्याला रोज पेनकिलर देत जाणार आहे आणि त्याला ना माझी सवय लागली पाहिजे. तेव्हा वसू म्हणत असते की अगं जरा जास्तच लवकर ना तो या सगळ्यामध्ये म्हणजे सोडून हे सगळं कामात वगैरे गुंतून घेतलेलं आहे त्याने. तेव्हा रम्या म्हणते की नाही नाही एवढं सहजासहजी मी त्याला असं कामात गुंतू देणार नाही, काहीही झालं तरीही मी या सगळ्या गोष्टी हँडल करणार आहे आणि त्याला रोज थोडं थोडं पेनकिलर देणार आहे. इकडे बाबांशी बोलणं झाल्यानंतर आता बाबांशी बोलायचं आहे म्हणून काव्या मात्र बाबांना बोलायला आलेली असते. काव्या म्हणत असते की बाबा ऐकून घ्या ना एकदा, परंतु धनंजय मात्र ऐकतच नसतो. धनंजयचं एवढंच म्हणणं असतं की नाही मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही, तू माझ्याशी बोलायला येऊ नकोस, कारण हिने चूक केली. आता मात्र इकडे आरुषी म्हणते काय चूक केली बाबा तिने, सांगा ना तुम्ही काय चूक केली तिने, तिने तिचं काय चुकलेलं होतं, कशासाठी तुम्ही तिला दोष देताय? कारण तुमच्या लक्षात येतंय का त्या लग्नामध्ये काव्या नको नको म्हणत होती, तरीही तुम्ही तिला फोर्स केलेला आहे आणि तुमच्यामुळं काव्या या लग्नाला तयार झाली आणि आत्ता तुम्ही काय करताय, आत्ताही काव्यालाच दोष देताय. म्हणजे कोणी विचारच करत नाहीये की तिला काय वाटत असेल या गोष्टींचा. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात फक्त एकच आहे, म्हणजे तुमच्या सगळ्यांची बाजू घेतली तिने, तुमच्या सगळ्यांचं ऐकलं, लग्नासाठी उभी राहिली, स्वतःच्या प्रेमाचा त्याग केला. तेव्हा मात्र बाबा आरुषीला ओरडतात, तू आता शिकवणार आहेस का मला आम्ही काय करायचं आहे ते, असं म्हणत बाबा आरुषीवर ओरडतात. तेव्हा मात्र आरुषी म्हणत असते की अहो बाबा काय चुकलंय. तेव्हा काव्या पण तिथे येते आणि काव्या पण बोलू लागते की सांगा ना बाबा काय चुकलं माझं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी जे काय वागलेले आहे ते चुकलं, बरोबर आहे? मग मला सांगा मी कसं सांगणार होते, कोणत्या तोंडाने सांगणार होते तुम्हाला? इकडे रम्याला मात्र एक वेगळाच आनंद झालाय, कारण पार्थसोबत ती आलेली आहे. तेव्हा पार्थ रम्याला एकच प्रश्न विचारतो, तुझं माझ्यावरती अजूनही प्रेम आहे?
रम्या शॉकच होते. रम्याला कळतच नाहीये हे सगळं काय होऊन बसलंय, म्हणजे जे माझ्या मनात आहे ते सगळं कसं काय घडतंय, हा प्रश्न रम्याला पडलेला असतो. रम्या म्हणत असते काय, हा पार्थ खरंच बोलतोय ना, म्हणजे एवढ्या लवकर तो मूव्ह ऑन करायचा विचार करतोय, तो मला माझ्या प्रेमाबद्दल विचारतोय. हे ऐकून रम्याला खरं तर भारी वाटत असतं. रम्या म्हणते की हो झालं. आता इथेच मोठी माती खाल्लेली असते ती म्हणजे रम्याने. रम्या जेव्हा हो म्हणते तेव्हा पार्थ म्हणतो काय, तिला वाटत असतं की तिचा फायदा होणार आहे, परंतु तिचा फायदा कुठला होणार आहे याच्यामध्ये, तिचा तर खूप मोठा तोटा होणार असतो. आणि मग रम्याला जेव्हा हे सगळं विचारलं जातं तेव्हा रम्या खुश झालेली असते, पण पार्थ मात्र पुढं जे बोलणार असतो ते ऐकून रम्याच्या शिट्ट्या वाजणार असतात. इकडे काव्या म्हणत असते की बाबा काय चुकलं माझं, मी माझ्या प्रेमाचा त्याग केला, कशी सांगणार होते मी ते सांगा, असं म्हणत ती बोलत असते. तेवढ्यातच बाबा म्हणतात की तू लपवलंस, आमच्यापासून तू लपवलेलं आहे, आम्हाला ही गोष्ट सांगायला हवी होती, तू माझ्याशी बोलायला हवं होतं. काव्या म्हणते कधी बोलणार होते मी, सांगा ना कधी बोलणार होते, असं काव्या आता विचारत असते. तेवढ्यातच शारदा तिथे आलेली असते आणि शारदा म्हणते की तिने काहीही कोणापासून लपवलेलं नाही आहे, जीवा आणि तिच्या नात्याबद्दल मला आधीच माहिती होतं. जेव्हा हे शारदा बोलते तेव्हा मात्र सगळेजण पाहतच राहतात. बाबा म्हणतात काय, तेव्हा नंदिनी तिथे येते. खरं तर नंदिनीसाठी हा खूप मोठा धक्का असतो, कारण नंदिनी आईची वाट बघत असते, आईला मिठी मारून रडायचं असतं तिला, आईसाठी तिनं थांबलेली असते. पण आता मात्र जेव्हा हे सगळं नंदिनीला कळतं तेव्हा मात्र नंदिनी शॉकच होते. नंदिनी म्हणते की माझा नात्यावरचा विश्वास मोडला आहे, लग्न मोडली आहेत, असं म्हणत ती कोसळलेली असते. तर इकडे वसू आणि रम्या यांची वेगळीच नाटकं सुरू झालेली असतात. वसू आणि रम्या दोघीजणी शॅम्पेन उडवत असतात आणि मस्त पार्टी करत असतात. ते म्हणत असतात की आज आपण पार्टी करायची आहे आणि त्यांनी तिकडे रडायचं आहे, आता उद्याची सकाळ त्यांच्यासाठी खूप वाईट असणार आहे, असं ती सांगत असते. तेव्हा मात्र त्या दोघीही तिकडे रडत बसले असतील. आता उद्या मजा येणार आहे, म्हणजे आता उद्या काय कारस्थान केलं ह्या बाईने, हा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पाहायला मिळतं की जीवा आणि मानिनी बोलत असतात. तेवढ्यातच तिथे येते ती म्हणजे पिहू. ती म्हणते की जीवा दादा, सोळा तारखेची रील व्हायरल झाली आहे, हे बघ ना सोशल मीडियावरती. आणि जेव्हा ते पाहिलं जातं तेव्हा मात्र धक्का बसलेला असतो. आता हा व्हिडिओ कोणी व्हायरल केला हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. हे सगळं जीवा कसं शोधून काढणार हे आपण पुढे पाहणार आहोत. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.